दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
राजकीय, सामाजिक आणि शासकीय पातळीवरील अचूक आणि वेगवान बातम्या देऊन अल्पावधीत नावारूपाला आलेले एनव्हीबी मराठी न्यूजच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मनापासून हार्दिक शुभेच्छा. भंडारे परिवार आणि त्यांच्या सहकारी सदस्यांचे अभिनंदन. धन्यवाद. अविनाश दादा बाबर आणि परिवार. हॉटेल विनोद कॅफेच्या मागील बाजूस आग. विट्यात मोठी दुर्घटना टळली. अग्निशामक दलाच्या गाडीला आत येण्यास अडथळा. विट्याच्या मध्यभागी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून हाकेच्या अंतरावर असलेले हॉटेल विनोद कॅफे या हॉटेलमध्ये आग लागली. अचानक आग लागल्याने खळबळ उडाली. सदर आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशामक दलाची गाडी तात्काळ दाखल झाली, परंतु हॉटेल विनोद कॅफेच्या समोर असणाऱ्या दुकानांमुळे व पार्किंग केलेल्या गाड्यांमुळे अग्निशमन दलाची गाडी आगीच्या ठिकाणी नेण्यास अडथळा निर्माण होत होता. तरीही आग विझवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले व आग आटोक्यात आली. त्यामध्ये कोणीही जखमी नसल्याची माहिती मिळाली. सुहास बाबरांचा मुंबई डंका, मंत्री महोदयांनी उधळली स्तुतीसुमने. खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय नवनिर्वाचित आमदार सुहास बाबर यांनी विधिमंडळात अधिवेशनात वेळोवेळी मतदारसंघाच्या विकासासाठी प्रश्न उपस्थित केले व पाठपुरावा करून कामे मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले. नुकतेच शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे मंजूर व्हावे म्हणून विधानभवनात आवाज उठवला. त्यास सरकारने त्वरित मंजुरी देऊन खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र होण्यास निधी उपलब्ध केला. त्या कामानंतर मंत्री उदय सामंत यांनी आमदार सुहास बाबर यांची स्तुती केली. पहा मंत्री उदय सामंत काय म्हणत आहे.
माझे अ, विधिमंडळातील सहकारी सुहासजी बाबर यांच्या सातत्याच्या पाठपुराव्यामुळं माननीय कैलासवासी अनिल बाबर साहेबांची जी इच्छा होती की उपकेंद्र खानापूरमध्ये असावं, त्याला आज महाराष्ट्र शासनानं मान्यता दिलेली आहे. आणि मला याच्यातनं महत्वाची गोष्ट सांगायची आहे की विधानसभेच्या प्रचाराला दिलेलं आश्वासन एखादा लोकप्रतिनिधी पहिल्या चार महिन्यामध्ये कसं पूर्ण करू शकतो हे महाराष्ट्राला सुहास बाबरनी अतिशय चांगल्या पद्धतीनं उदाहरण घालून दिलेलं आहे. आम्ही कायमस्वरूपी सुहास बाबरांच्या मतदारसंघाच्या विकासासोबत आहोत आणि शिंदे साहेबांना देखील धन्यवाद दिले पाहिजे की एकनाथ शिंदे साहेबांनी देखील पुढाकार घेऊन चंद्रकांत दादांशी चर्चा करून देवेंद्रजींच्या आदेशाप्रमाणे हे अ, उपकेंद्र आज अ, खानापूरमध्ये सुरू होतं. याचा मनस्वी आनंद आम्हाला सगळ्यांनाच आहे.